हॅलो वॉरियर्स, आपण घेतलेला आहे चॅलेंज आणि त्याच्यामधले थ्री डेज आपण सक्सेसफुली कंप्लीट केलेले आहेत. मीच नाही, तुम्ही सुद्धा ते सक्सेसफुली कंप्लीट केलेले आहेत. आज आहे Day four आणि अगेन आपण Day फोरमध्ये एक महत्त्वाचा पॉईंट पाहणार आहोत. पण त्यापूर्वी डे थ्रीला जो क्वेश्चन मी तुम्हाला विचारलेला होता, जो तुमच्या येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने combine असेल किंवा राज्यसेवा असेल, अतिशय महत्त्वाचा असणारा पॉईंट होता, तो म्हणजे सरकारिया आयोग. तर आपण त्याच्यावरची माहिती पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे, पुढचं जे चॅलेंज आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो क्वेश्चन असा होता, केंद्र राज्य संबंधांवरील सरकारिया आयोगाच्या एकोणीसशे त्र्याऐंशी ते सत्त्याऐंशी महत्त्वाच्या पाच शिफारशी सांगा. मी तुम्हाला महत्त्वाच्या पाच शिफारशी सांगायला सांगितल्या होत्या, मात्र आपण त्याहीपेक्षा जास्त शिफारशी आज पाहणार आहोत, कारण अर्थातच एक्झामसाठी जे आवश्यक आहे ते पाहणं आपलं काम. सो जर आपण या प्रश्नाच्या बाबतीत थोडक्यात माहिती पाहायची म्हटलं तर सरकारिया आयोग इथंपर्यंत तुम्हाला माहितीच आहे की केंद्र राज्य संबंध याच्याशी रिलेटेड असणारा हा एक महत्त्वाचा आयोग आहे. याच्यासोबतच तुम्हाला होमवर्कसाठी राजमन्नार समिती आणि पंछी आयोग जो आहे तो करायचा आहे इन डिटेल. पंछी आयोग तर व्यवस्थित करा, त्याच्या शिफारशी पण करा, कारण आयोगाने आता त्याच्यावरती पण प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. मग हा जो सरकारिया आयोग होता तो तीन सदस्यीय असणारा आयोग होता. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये या आयोगाची स्थापना करण्यात आलेली होती. हे जे सरकारिया आहेत, आर एस सरकारिया, हे सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश होते आणि यांनी केंद्र राज्य संबंधांचा अभ्यास करण्यासाठी, म्हणजे यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र राज्य संबंधांचा अभ्यास करण्यासाठी एक तीन सदस्यीय आयोग नेमला. या आयोगातले तीन सदस्य कोण होते? एक तर आर एस सरकारिया आहेत, दुसरे आहेत बी शिवरामन आणि तिसरे आहेत एस आर सेन. आणि मग मी तुम्हाला सांगितलं होतं की याची ट्रिक तुम्हाला कशी लक्षात ठेवायची आहे. शिवसेना सरकार, शिवसेना सरकार म्हणजेच सरकारिया आयोग आहे. शिव म्हणजे शिवरामन, सेन म्हणजे एस आर सेन आणि सरकार म्हणजे सरकारिया. सो तिन्ही तिन्ही सदस्य तुमच्या इथून लक्षात राहतील. आता केंद्र आणि राज्यांमध्ये त्यावेळेला जी काही व्यवस्था होती, विद्यमान व्यवस्था आहे, त्याच्या कामकाजाचं परीक्षण करणं, त्याचं पुनरावलोकन करणं आणि त्याच्यामध्ये आवश्यक ते योग्य ते बदल सुचवणं, त्याच्यासाठी शिफारशी करणं हे या आयोगाचं प्रमुख कार्य होतं. एकोणीसशे त्र्याऐंशीला जरी हा आयोग जो आहे तो स्थापन झाला असेल तरीसुद्धा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये या आयोगाने आपला अहवाल जो आहे तो सादर केलेला आहे. मग आता या आयोगाने जो काही अहवाल सादर केला याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की संरचनात्मक बदल जे आहेत त्याची गरज नसून विद्यमान घटनात्मक व्यवस्था जी आहे तीच योग्य असल्याचं या आयोगाने मान्य केलेलं होतं. मग या आयोगाने काही महत्त्वाच्या शिफारशी केल्या. तसं पाहायला गेलं तर सरकारी आयोगाने एकूण दोनशे सत्तेचाळीस शिफारशी केलेल्या होत्या आणि याच्यातली सगळ्यात महत्त्वाची शिफारस जी अंमलात सुद्धा आली ती म्हणजे एकोणीसशे नव्वदला आंतरराज्य परिषदांची स्थापना करण्यात आली. तर आंतरराज्य परिषदांवरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो. सो अर्थातच तुमचा हाही होमवर्क आहे की आंतरराज्य परिषदा ज्या आहेत त्यांची स्थापना, त्यांची रचना आणि त्यांच्याबद्दल असणाऱ्या इतर महत्त्वाच्या तरतुदी याचा अभ्यास तुम्ही करणार आहात आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगणार आहात. ठीक आहे. मग आता आंतरराज्य परिषदांची स्थापना तर झाली एकोणीसशे नव्वदला. दोनशे सत्तेचाळीस शिफारशी या आयोगाने केलेल्या होत्या. त्यातल्या काही महत्त्वाच्या शिफारशी आपण पाहणार आहोत आणि त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची शिफारस हीच होती की राज्यघटनेचं जे कलम दोनशे त्रेसष्ट आहे ज्यावरती आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेत, अनुच्छेद दोनशे त्रेसष्ट अंतर्गत कायमस्वरूपी अशी आंतरराज्यीय परिषद स्थापन करण्यात यावी. त्यानंतर आपल्या राज्यघटनेमध्ये आपण ज्यावेळेला आणीबाणी अभ्यासतो त्यावेळेला आपण तीनशे बावन्न, तीनशे छप्पन्न, तीनशे साठ ही महत्त्वाची कलमं अभ्यासतो. याच्यामध्ये कलम तीनशे छप्पन्न जे आहे ते राष्ट्रपती राजवटीशी संबंधित आहे आणि जेव्हा आपण संसदेला केंद्र राज्यसूचीतल्या विषयांवरती कायदे करण्याचा अधिकार केव्हा प्राप्त होतो याच्यामध्ये पण आपण तीनशे छप्पन्न हे जे कलम आहे त्याचा रेफरन्स घेतलेला होता, कारण राष्ट्र राष्ट्रपती राजवट जर लागू असेल एखाद्या राज्यामध्ये तर संसद तेव्हा राज्यसूचीतल्या विषयांवरती कायदे करू शकते. सो हे जे कलम तीनशे छप्पन्न आहे याचा कमीत कमी प्रमाणात वापर करण्यात यावा आणि सर्व पर्याय ज्यावेळेला अयशस्वी ठरतील तेव्हाच त्याचा शेवटचा उपाय म्हणून वापर करण्यात यावा, ही एक तरतूद सरकारी आयोगाने शिफारस सरकारी आयोगाने केलेली. इथे आयोगाने प्रश्न विचारलेला होता, म्हणजे आयोगाने जो सरकारी आयोगावरती प्रश्न विचारलाय तिथे आयोगाने अशी शिफारस दिलेली होती की तीनशे छप्पन्नचा वापर करण्यात यावा, तर नाही असं म्हटलेलं आहे की शेवटचा उपाय म्हणून तीनशे छप्पन्नचा वापर करण्यात यावा. त्याचबरोबर ज्या अखिल भारतीय सेवा आहेत त्यांचं योग्य एकात्मीकरण करून आणखी काही सेवा निर्माण करण्यात यावा. आयोगाने एकदा प्रश्न विचारला, त्याच्यामध्ये आयोगाने असंही सांगितलेलं होतं की अखिल भारतीय सेवा ज्या आहेत त्या रद्द करण्यात याव्यात अशी शिफारस सरकारी आयोगाने केली, तर ते विधान चुकीचं होतं. सरकारी आयोगाने असं म्हटलं अखिल भारतीय सेवा ज्या आहेत त्यांचं एकात्मीकरण करा आणि आणखी काही सेवा निर्माण करण्यात याव्यात. त्याचबरोबर कर आकारणीचे अवशिष्ट अधिकार जे आहेत ते संसदेकडे कायम ठेवावेत आणि इतर अवशिष्ट अधिकार समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट करण्यात यावेत. म्हणजे आपल्या राज्यघटनेमध्ये ज्या तीन सूची आहेत, संघसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची, याच्या व्यतिरिक्त जे काही अधिकार असतात ते आपल्याला माहिती आहे की कोणाकडे आहेत, शेषाधिकार सगळे संसदेकडे आहेत. सो कर आकारणीच्या बाबतीत जे अवशिष्ट अधिकार आहेत ते सुद्धा संसदेकडे कायम ठेवावेत आणि अवशिष्ट अधिकार जे आहेत ते समवर्ती सूचीमध्ये टाकण्यात यावेत असं म्हटलेलं आहे सरकारी आयोगाने. त्याचबरोबर राष्ट्रपतीने एखाद्या राज्य विधेयकास संमती देण्यास जर विलंब केला तर त्याची कारणे राज्य सरकारला कळवणं आवश्यक आहे. आपल्याला माहिती आहे की राज्य विधिमंडळाचं कुठलंही विधेयक असेल तर ते विधेयक दोन्ही सभागृह म्हणजे जिथे द्विगृही सभागृह आहे ज्या राज्यांमध्ये तिथे दोन्ही सभागृहांनी पारित केल्यानंतर ते राज्यपालांकडे जातं. राज्यपाल त्याला संमती देतील, संमती रोखून ठेवतील किंवा राज्यपाल ते विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवू शकतात. मग जर समजा राज्यपालांनी एखाद्या राज्याचं असं विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवलं किंवा राष्ट्रपतींकडे पाठवलं, राष्ट्रपतींनी त्या विधेयकाला संमती द्यायला जर उशीर केला तर राष्ट्रपतींनी त्याची कारणं राज्य सरकारला कळवावीत अशी एक शिफारस या सरकारिया आयोगाने केलेली होती. त्याचबरोबर राष्ट्रीय विकास परिषद महत्त्वाची आणखी एक संघटना येते. राष्ट्रीय विकास परिषदेचे नामकरण राष्ट्रीय आर्थिक आणि विकास परिषद असे करून त्याची पुनर्रचना करण्यात यावी अशी सुद्धा शिफारस केलेली. आता तुमचा अगेन होमवर्क आहे जो आयोगाने विचारलेला प्रश्न आहे, राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना केव्हा झाली? राष्ट्रीय विकास परिषद स्थापना आणि पुढे दिनांक असं लिहून ते टाईप करून शेअर करा कमेंटमध्ये. त्यासोबत संघराज्य कार्यपद्धतीला चालना देण्यासाठी विभागीय परिषदेची नव्याने प्रस्थापना करावी. अर्थात विभागीय परिषदा तुमच्या चॅलेंजमध्ये तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन पाहायला मिळणार आहे. सो विभागीय परिषदा नव्याने प्रस्थापना करावी अशी एक शिफारस आहे. एखाद्या घटक राज्यात केंद्रीय सशस्त्र दल तैनात करण्याचे अधिकार जे आहेत ते केंद्राकडे असतील, मात्र त्यापूर्वी संबंधित राज्यांशी सल्लामसलत करणं गरजेचं आहे असं सुद्धा सरकारी आयोगाने म्हटलंय. म्हणजेच घटक राज्यामध्ये ज्यावेळेला केंद्रीय सशस्त्र बल जे आहेत, केंद्रीय सशस्त्र दल जे आहे ते जेव्हा तैनात करण्यात येतं तर त्याच्याशी रिलेटेड जरी केंद्राकडे अधिकार असतील तरी सुद्धा त्यापूर्वी त्या संबंधित राज्याशी चर्चा करण्यात यावी, सल्लामसलत करणं गरजेचं असावं. त्यानंतर समवर्ती सूचीतल्या विषयावरती कायदा करण्यापूर्वी केंद्राने राज्यांशी सल्लामसलत करावी. म्हणजे आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की जेवढ्या पण शिफारशी सरकारी आयोगाने केलेल्या आहेत, सरकारी आयोगाने राज्यांसोबत सल्लामसलत करणं याच्यावरती थोडक्यात भर दिलेला आहे. त्यानंतर राज्यपालांची नियुक्ती करताना मुख्यमंत्र्यांचा सल्ला घेण्यात यावा ही एक महत्त्वाची शिफारस आहे जिथे तुम्हाला प्रश्न बनू शकतो. रिझन काय आहे, कुठल्याही राज्याचा कारभार जेव्हा चालू असतो मुख्यमंत्री, राज्यपाल यांच्यामध्ये संगनमत असणं आवश्यक असतं. अदरवाईज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली. मुख्यमंत्री आणि राज्यपाल हा जर वाद निर्माण झाला तर राज्याची जी काही घटनात्मक स्थिती आहे ती पूर्णपणे ढासळण्याची शक्यता असते आणि त्यामुळे राज्यपालांची नियुक्ती करताना मुख्यमंत्र्यांचा सल्ला घेण्यात यावा ही एक महत्त्वाची शिफारस सरकारी आयोगाने केलेली आहे. त्यानंतर महामंडळ कराचे निव्वळ उत्पन्नाच्या समभागाचे राज्यांमध्ये वाटप केले जाऊ शकते. त्याचबरोबर विधानसभेत बहुमत असेपर्यंत राज्यपाल मंत्रिपरिषद बरखास्त करू शकत नाहीत. अर्थात हा हे नियम आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत विधानसभेत बहुमत प्राप्त आहे तोपर्यंत राज्यपाल मंत्रिपरिषद बरखास्त करू शकत नाहीत. पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होईपर्यंत अपरिहार्य कारणे वगळता इतर कारणांच्या आधारे राज्यपालाला पदमुक्त करता येणार नाही.
आपल्याला माहिती आहे की राज्यपाल जे आहेत, राज्यपालांचा जो पदावधी आहे तो पाच वर्ष असा घटनेत दिलेला नाही आहे. सो राज्यपालांना ज्यावेळेला पदावरून दूर करायचं आहे, अपरिहार्य कारणाशिवाय त्यांना पाच वर्षाच्या आत पदावरून मुक्त करू नये असं म्हटलेलं आहे. म्हणजे पाच वर्षांचा कालावधी काही अटींच्या अधीन राहून आहे. सो राज्यपालांचा पदावधी एकदा अभ्यासून ठेवा, कारण तिथे खूप स्टुडंट्सचं कन्फ्युजन होतं. त्यानंतर संसदेने मागणी केल्याशिवाय राज्यमंत्र्यांविरुद्ध चौकशी आयोग स्थापन न करणं, म्हणजे राज्यमंत्र्यांना सुद्धा काही विशेष अधिकार जे आहेत ते इथे देण्याबद्दल शिफारशी केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर केंद्राने आयकरावरील आयकरावरील अधिभार केवळ विशिष्ट उद्देश आणि मर्यादित कालावधीसाठीच आकारावा. वित्त आयोग, नियोजन आयोग यांच्यातील विद्यमान कार्यविभाजन योग्य असल्याने कायम राखावे. आता लक्षात घ्या की इथे नियोजन आयोगाबद्दल बोलले, आपल्याकडे नीती आयोग आलेला आहे. सो ही एक शिफारस तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्याचबरोबर तीन भाषांचे सूत्र लागू करण्यासाठी उपाययोजना करावी, म्हणजे त्रिभाषा ज्या लागू करायच्या त्याच्यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात. आकाशवाणी आणि दूरदर्शन या माध्यमांना स्वायत्तता न देता त्यांच्या कामकाजात विकेंद्रीकरणाचे तत्व रुजवावे. राज्यांची पुनर्रचना करण्याबाबत राज्यसभेच्या भूमिकेत आणि केंद्राच्या अधिकारामध्ये कोणतेही बदल केले जाऊ नये, महत्त्वाची शिफारस आहे. आणि भाषिक अल्पसंख्याकांसाठी आयुक्ताची नियुक्ती करावी. ज्यावेळेला आपण सातवी घटनादुरुस्ती अभ्यासतो, सातव्या घटनादुरुस्तीच्या बाबतीत मी नेहमी तीन गोष्टी सांगते. एका दोन किंवा अधिक राज्यांसाठी एक सामायिक उच्च न्यायालय, दोन किंवा अधिक राज्यांसाठी एकच राज्यपाल आणि त्याच्यासोबतच भाषिक अल्पसंख्याकांच्या भाषिक अल्पसंख्याकांसाठी एक विशेष अधिकारी. सो ही शिफारस जी आहे ना भाषिक अल्पसंख्याकांच्या बाबतीतली, ही महत्त्वाची आहे. पण अशी तरतूद आपल्या राज्यघटनेमध्ये सुद्धा कुठेतरी दिलेली आहे. ती कुठे दिलेली आहे, कुठल्या कलमामध्ये दिलेली आहे, मी तुम्हाला जस्ट हे सांगते, टॉपिकचं नाव सांगते, म्हणजे तुम्हाला हिंट देते. कार्यालयीन भाषा या टॉपिकमध्ये तुम्हाला सापडेल. सो त्याचं कलमसुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. आज ॲक्च्युली मी तुम्हाला खूप जास्त क्वेश्चन्स दिलेले आहेत, पण तुमचे टॉपिक क्लिअर होणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे जरी जास्त क्वेश्चन्स असले तरी कंटाळा न करता त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करा. सो सरकारिया आयोगाच्या महत्त्वाच्या शिफारशी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. सरकारिया आयोगाने ज्या काही शिफारशी केल्या, एकूण दोनशे सत्तेचाळीस शिफारशी केलेल्या होत्या, त्यापैकी एकशे ऐंशी शिफारशी या लागू केलेल्या आहेत. महत्त्वाचा डाटा आहे. आणि यातल्या सगळ्यात महत्त्वाची शिफारस म्हणजे एकोणीसशे नव्वदमध्ये आंतरराज्य परिषदेची स्थापना करण्यात आली. तर आंतरराज्य परिषदेबद्दल पण मी तुम्हाला होमवर्क सांगितलं आहे, राष्ट्रीय विकास परिषदेबद्दल सांगितलं आहे, भाषिक अल्पसंख्याकांबद्दल सांगितलेलं आहे आणि त्याच्यासोबतच पंछी आयोगसुद्धा अभ्यासून ठेवायचा आहे.
तर हे डे फोरचं चॅलेंज होतं, सॉरी डे थ्रीचं चॅलेंज होतं, ज्याच्यामध्ये मी माहितीही सांगितली आणि होमवर्कही सांगितलं. म्हणजे तुमचे बरेचसे टॉपिक झाले पाहिजेत, बरेचसे पॉईंट झाले पाहिजेत. आता जे काही डे फोरचा क्वेश्चन आहे किंवा चॅलेंज आहे ते जर आपण पाहिलं तर याचासुद्धा संदर्भ आत्ता आपण कुठेतरी थोडंफार याच्याबद्दल बोललो या प्रश्नामध्येच. सो हा जो प्रश्न आहे तो आहे, ज्या काही सहा विभागीय परिषदा आहेत आणि त्यांची मुख्यालये जी आहेत ती कुठे आहेत हे तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यासून मला कमेंट बॉक्समध्ये किंवा जसं तुम्ही टेलिग्रामवरती सांगत आहात त्या पद्धतीने टेलिग्रामवरती याची माहिती देणार आहात. टेलिग्रामवरती बरेच स्टुडंट खूप छान पद्धतीने शॉर्ट नोट्सच्या फॉर्मॅटमध्ये याचा आन्सर शेअर करत आहेत आणि डेफिनेटली याचा तुम्हाला एक्झाममध्ये खूप जास्त फायदा होणार आहे. सो टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. आणि बाकी जे इम्पॉर्टंट लेक्चर जे आहेत त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पाठीमागच्या तीन चार दिवसांमध्ये जे लेक्चर झालेले आहेत ते तुम्हाला रिव्हिजनसाठी उपयोगी ठरतील, त्यामुळे ते मिस करू नका, ठीक आहे. आणि डे फोरचं जो जे काही चॅलेंज आहे, जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर द्यायला विसरू नका आणि त्यासोबतच जो काही मी इतर होमवर्क दिलेला आहे ॲडिशनल तो सुद्धा कंप्लीट करा आणि त्याचंसुद्धा आन्सर मला कमेंटमध्ये द्यायला विसरू नका, ठीक आहे. सो मला आशा आहे की हा उपक्रम तुम्हाला अभ्यासामध्ये सातत्य टिकवण्यासाठी आणि तुमच्या अभ्यासाची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी नक्कीच हेल्पफुल ठरत असेल. इवन मी जो तुम्हाला इंट्रोडक्टरी सेशनमध्ये क्वेश्चन विचारलेला होता लोकसभा अध्यक्षांच्या बाबतीत, तर स्टुडंटनी यू पी एस सीला विचारलेले त्या टॉपिकशी रिलेटेड क्वेश्चन्ससुद्धा हंड्रेड डेज चॅलेंजच्या ग्रुपवरती शेअर करायला सुरुवात केली आणि एक छान फिलिंग आली की हां, म्हणजे आपण तर राईट ट्रॅकवर आहोत पण आपले स्टुडंटसुद्धा राईट ट्रॅकवरती आहेत. सो जर तुम्हाला हा उपक्रम हेल्पफुल वाटत असेल तर डेफिनेटली या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच चॅलेंजचे पुढचे व्हिडिओज पाहण्यासाठी, एक्सप्लेनेशन प्लस क्वेश्चन्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.